Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
वाफगावच्या होळकर भुईकोट किल्ल्याला येणार नवी झळाळी. गड किल्ले संवर्धनासाठीच्या 25 कोटींच्या विकास आराखड्यातील पहिल्या टप्प्यात 7 कोटी 20 लक्ष रुपयांचा निधी मंजूर. राजगुरुनगर तालुक्यातील वाफगाव येथील होळकरांचा भुईकोट किल्ला सर्वश्रुत आहेच. 6 जानेवारीला महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने वाफगाव येथे राज्याभिषेक दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून होळकर घराण्याचे वंशज भूषणसिंग राजे होळकर तसेच केंद्रीय मंत्री रामदास आठवले, खासदार अमोल कोल्हे, आमदार दिलीप मोहित, माजी मंत्री प्रकाश शेंडगे, अण्णा डांगे, माजी आमदार पोपटराव गावडे, होळकर परिवारावर प्रेम करणारे समाज बांधव, विविध संघटना आणि इतिहासप्रेमी यावेळी उपस्थित होते. शासनाने हा निधी मंजूर केल्याबद्दल भूषणसिंग राजे होळकर यांनी पुणे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पालकमंत्री अजित पवार यांचे आभार मानले. इतिहासातील लढवय्ये मराठा सरदार मल्हारराव होळकर यांनी उत्तरेत मराठ्यांचा दबदबा निर्माण केला होता. त्यांनीच या भुईकोट किल्ल्याची निर्मिती केली. त्यांच्यानंतर महाराजा यशवंतराव होळकर यांनीही राजस्थान, माळवा, पंजाब, दिल्ली येथपर्यंत इंग्रजांविरुद्ध घनघोर लढाया करून त्यांना सळो की पळो करून सोडलं. इंग्रजांना येथून हुसकावून लावण्यासाठी त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. वाफगाव येथील या भुईकोट किल्ल्यात त्यांच्यानंतर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचेही वास्तव्य होते. अशा या वास्तूचे नव्याने संवर्धन होत असल्याने पर्यटनालाही चालना मिळणार असल्यामुळे परिसरातील नागरिकांसह इतिहासप्रेमींमधून समाधान व्यक्त होत आहे. प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ, पुणे.
या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी खऱ्या अर्थानं या गावाला आणि या परिसराला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आपल्या ज्या पूर्वजांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वतःला झोकून देऊन हे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर यांचं नाव अग्रगणी घेतलं पाहिजे. या सगळ्या परिसरामध्ये जशा ज्या किल्ल्याच्या संवर्धनाकरिता पैसे आणले, तसंच हा जो समोरचा रस्ता वाफगाव ते खेड, या रस्त्याकरता 241 कोटी रुपये राज्य शासनानं एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून दिलेले आहे. आता शिरदळ्यापासून तर कडूसपर्यंत हा सगळा रस्ता पूर्ण कॉन्क्रीटचा होणार आहे आणि या सगळ्या परिसराला या किल्ल्यामुळे एक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त होणार आहे. या भागातलं पर्यटन वाढणार आहे. लोक किल्ला पाहायला येतील, हा सगळा परिसर पाहायला येतील आणि म्हणून मला या गोष्टीचं समाधान आहे की यावर्षी या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, म्हणजे खऱ्या अर्थानं धनगर समाजाला आणि माझ्या तालुक्याला न्याय दिलेला आहे. म्हणून मी या सर्व मंत्री महोदयांचं अंतःकरणापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.